नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणता देश बहुराष्ट्रीय हवाई सराव तरंग शक्ती दोन हजार चोवीस आयोजित करत आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, इस्रायल आणि रशिया या दोघांना याच्यामध्ये इन्व्हिटेशन पाठवण्यात आलेले नाहीये किंवा ते सहभागी नाहीयेत. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, ऑलिम्पिक दोन हजार चोवीस टेनिस स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा सर्वात वयस्कर खेळाडू कोण बनलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नोवाक जोकोविच असं त्या खेळाडूचं नाव आहे. या ठिकाणी सेर्बियन देशाचे ते प्लेयर आहेत. त्यांनी या ठिकाणी कार्लोस अल्काराज या खेळाडूचा फायनलमध्ये पराभव करून या ठिकाणी जे काही टेनिस स्पर्धा आहे त्याच्यामध्ये गोल्ड मेडल जिंकलेलं आहे आणि सुवर्णपदक जिंकणारे सर्वात वयस्कर या ठिकाणी हे खेळाडू बनलेले आहेत. ठीक आहे, हे जे काही नोवाक जोकोविच आहेत यांच्याबद्दल बऱ्याच वेळेला एक्झामला प्रश्न विचारण्यात येत असतात रिपीट रिपीट. सर्वात पॉप्युलर प्रश्न दोन आहेत. एक, कोणत्या देशाचे हे खेळाडू आहेत तर सेर्बिया देशाचे खेळाडू आहेत, आणि कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर टेनिसपटू या खेळाशी संबंधित आहेत. लक्षात घ्या, दोन हजार चोवीसचं जे काही पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे त्याच्यामध्ये एकेरी कॅटेगरीमध्ये या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलं आहे त्यांनी टेनिस या प्रकारच्या खेळामध्ये, आणि दोन हजार आठमध्ये जे काही बीजिंग ऑलिम्पिक झालं होतं त्याच्यामध्ये त्यांनी कांस्य पदक जिंकलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काही वेगवेगळे ग्रँड स्लॅम स्पर्धा होत असतात वर्षभरामध्ये चार होत असतात, कोणकोणत्या? ऑस्ट्रेलियन, फ्रेंच, विम्बल्डन आणि यू एस ओपन. याच्यामध्ये नोवाक जोकोविचची कामगिरी विचारली जाऊ शकते. तर लिहून घ्या, दोन हजार लेटेस्ट पाहूया आपण फक्त. दोन हजार तेवीसमध्ये जे काही ऑस्ट्रेलियन ओपन झालं त्याच्यामध्ये विजेता हेच आहेत. दोन हजार तेवीसमध्ये जे फ्रेंच ओपन झालं त्याच्यामध्ये सुद्धा विजेतेपद यांनी जिंकलं आहे. दोन हजार बावीसमध्ये जे काही विम्बल्डन स्पर्धा झाली त्याच्यामध्ये सुद्धा विजेतेपद यांनीच पटकावलेलं आहे. आणि दोन हजार तेवीसमध्ये जे काही यू एस ओपन स्पर्धा झाली ती सुद्धा या ठिकाणी त्याचं विजेतेपद यांनीच पटकावलेलं आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत नोवाक जोकोविच या खेळाडूबद्दल. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार.
पॅरिस ऑलिम्पिकच्या समारोप समारंभामध्ये म्हणजेच काय क्लोजिंग सेरेमनीमध्ये भारतीय ध्वजवाहक कोण असणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, या ठिकाणी मनु भाकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप समारंभामध्ये भारतीय ध्वजवाहक यांना या ठिकाणी निवडण्यात आलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी हे जे काही पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस आहे हा जो काही टॉपिक आहे तो मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे. बऱ्याच एक्झामला याच्यावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. लिहून घ्या, कितव्या क्रमांकाचं संस्करण आहे? तेहतीसाव्या क्रमांकाचं. कधी ते कधी होणार आहे? सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान. भारतीय खेळाडू किती सहभागी आहेत याच्यामध्ये? तर टोटल एकशे सतरा. जे काही ओपनिंग सेरेमनी होती त्याच्यामध्ये ध्वजवाहक कोण होते? तर एक आहेत पी व्ही सिंधू आणि दुसरे आहेत शरद कमाल. जे क्लोजिंग सेरेमनी असणार आहे त्याच्यामध्ये ध्वजवाहक कोण असणार आहेत? तर एकच असणार आहेत मनु भाकर. त्याच्यानंतर आतापर्यंत जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे किती पदके भारताने जिंकले आहेत? तर तीन पदके. या ठिकाणी तिन्हीच्या तिन्ही पदके हे नेमबाजीमध्ये आहेत, शूटिंगमध्ये आहेत. पहिलं पदक जिंकलं आहे कांस्य पदक मनु भाकरने, दुसरं पदक जिंकलं आहे मिक्स्ड टीमने नेमबाजीमध्ये कांस्य पदक मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांनी, आणि तिसरं पदक जिंकलं आहे या ठिकाणी नेमबाजीमध्येच कांस्य पदक पटकावलेलं आहे आपल्या स्वप्नील कुसळे या या ठिकाणी खेळाडूने. ठीक आहे, एक्स्ट्रा दोन पॉईंट लिहून घ्या. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कव्हर करणारी पहिली भारतीय महिला छायाचित्रकार बनलेले आहेत गीतिका तालुकदार आणि बॉक्सिंगमधील भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक रेफरी पंच ठरले आहेत कबिलियन साई अशोक असं त्यांचं नाव आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो. आसाममधील मोरीगाव या ठिकाणी कोणत्या कंपनीने सेमीकंडक्टर युनिट्सची स्थापना केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी टाटा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टाटाने काय केलेलं आहे? तर सेमीकंडक्टर युनिटची स्थापना केलेली आहे आसाम राज्यातील मोरीगाव या ठिकाणी. आसाम ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणता देश ग्लोबल साऊथ समिटच्या तिसऱ्या आवृत्तीचे यजमानपद भूषवणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आपला भारत देश. तर भारत या ठिकाणी ग्लोबल साऊथ समिट या ही जी काही परिषद होणार आहे याच्या तिसऱ्या क्रमांकाच्या आवृत्तीचं या ठिकाणी होस्टिंग करणार आहे, यजमानपद भूषवणार आहे. प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या परिषदेबद्दल. तर लगेच काय करूया, नवनवीन जे काही लेटेस्ट या ठिकाणी परिषदा होत आहेत वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यावरती एकदा आपण नजर मारूया. बावीसावी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद आयोजित करण्यात आली मॉस्कोमध्ये. नाटोची शिखर परिषद दोन हजार चोवीस होणार आहे अमेरिकामध्ये. पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद या ठिकाणी भरवण्यात आली गोव्यामध्ये.
जागतिक शिखर या ठिकाणी जी काही शिक्षण शिखर परिषद आहे दोन हजार चोवीस ती झाली दुबईमध्ये. क्वाड समिट दोन हजार चोवीस भारतामध्ये. बत्तीसावी आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांची परिषद दिल्लीमध्ये. राज्यपालांची बावन्नावी परिषद दिल्लीमध्ये. चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस दोन हजार चोवीस भोपाळमध्ये. चौदावा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद दिल्लीमध्ये आणि ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती भारतामध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. खालीलपैकी कोणी मिस नेपाळ वर्ल्ड दोन हजार चोवीसचा ताज या ठिकाणी जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अश्मा कुमारी केसी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अश्मा कुमारी केसी असं त्यांचं नाव आहे. नेपाळचं जे काही या ठिकाणी मिस नेपाळ वर्ल्ड आहे दोन हजार चोवीस त्याचा या ठिकाणी किताब त्यांनी जिंकलेला आहे. हे जे काही ब्युटी सेगमेंट्समध्ये या ठिकाणी स्पर्धा होत असतात याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. मग लिहून घ्या टायटल, या जे काही सौंदर्य स्पर्धा होत असतात याच्यामध्ये या ठिकाणी लेटेस्ट ज्या काही कोणी कोणी जिंकले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. मिस इंटरनॅशनल इंडिया दोन हजार तेवीस जिंकली आहे प्रवीणा अंजना यांनी. मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस प्रियाना सेनन यांनी. मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस शेनिस पॅलेसिओस यांनी. मिस इंडिया यू एस ए दोन हजार तेवीस रिजुल मैनी यांनी. मिसेस इंडिया वन दोन हजार तेवीस रुपिका ग्रोव्ह यांनी. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस क्रिस्तिना पिस्कोवा यांनी. मिस यू एस ए दोन हजार तेवीस सवाना गँकिविच यांनी. जगातील पहिली मिस ए आय बनलेले आहेत केंजा लायली आणि मिस नेपाळ वर्ल्ड दोन हजार चोवीस अश्मा कुमारी केसी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील आदी चुंचनगिरी अभयारण्य मोराचे अभयारण्य म्हणून घोषित केलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो की आदी चुंचुनगिरी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर तेव्हा सुद्धा योग्य उत्तर आहे कर्नाटक. तर या राज्यातील जे काही आदी चुंचुनगिरी अभयारण्य आहे त्याला मोराचे अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे युनियन गव्हर्नमेंटने. ठीक आहे, कोठे आहे हे? तर कर्नाटकमध्ये. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा. आणि या ठिकाणी पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. भारत छोडो आंदोलन दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आठ ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण भारत छोडो आंदोलन दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशे बेचाळीस मध्ये संपूर्ण स्वराज्यासाठी सुरू झालेले नागरी असहकार आंदोलन होते. गांधीजींच्या करा किंवा मरा या संदेशाने या आंदोलनाची सुरुवात झाली होती.
मुंबई या ठिकाणी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी महात्मा गांधींनी भारत छोडोचा नारा देऊन ब्रिटिशांविरोधात स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आंदोलन उभारलेलं होतं. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी हा जो काही प्रश्न आहे तो कशा संदर्भात आहे, महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या तेहतीसाव्या ऑलिम्पिक खेळांच्या स्मरणार्थ सरकारने किती स्मरणीय टपाल तिकिटांचा संच जारी केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चार टपाल तिकिटांचा संच जारी केलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या, या ठिकाणी मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन, दळणवळण मंत्री जे काय आहेत ज्योतिरादित्य सिंधिया आणि युवा कार्य आणि क्रीडा मंत्री आहेत डॉक्टर मनसुख मांडविया यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. हे शिक्के भालाफेक, फील्ड हॉकी, सेलिंग आणि टेबल टेनिस या खेळांचे प्रतिनिधित्व करतात. यावर्षी ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणाऱ्या एकशे सतरा खेळाडूंपैकी एकोणतीस खेळाडू हे खेलो इंडियाचे आहेत. याही देखील तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, महिला उद्योजकांचे सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने महिला उद्योजकता कार्यक्रम सुरू करण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, N S D C. काय? N S D C. Full form काय? National skill development corporation. उद्दिष्ट काय याच्या मागचं? तर महत्त्वपूर्ण कौशल्य, ज्ञान आणि नेटवर्किंग संधी देऊन उद्योजकतेमध्ये महिलांना भेडसावणाऱ्या आव्हानांचा सामना करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. महिला उद्योजकांबद्दल बोलण्यात आलं तर त्यांच्यासाठी काही अजून काही महत्त्वाच्या योजना आहेत, जसं की स्टँडअप इंडिया स्कीम, मुद्रा योजना, महिला उद्यम निधी अशा प्रकारच्या योजना या ठिकाणी कोणासाठी आहेत? तर वुमनसाठी आहेत, महिलांसाठी आहेत. पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये असलेला लिजिओनेअर रोग हा डिसीज कोणत्या आजारामुळे होतो? तर पर्याय क्रमांक सी, जीवाणू, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणता येईल बॅक्टेरिया. तर बॅक्टेरियामुळे होणारा हा डिसीज आहे, त्या डिसीजचं नाव आहे लिजी ओने अर असं त्या डिसीजचं नाव आहे, रोगाचं नाव आहे, तो या ठिकाणी जीवाणूमुळे होत असतो. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पाच ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये कोणत्या देशाच्या दौऱ्यावरती आहेत? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय. पर्याय क्रमांक ए फिजी, पर्याय क्रमांक बी न्यूझीलंड आणि पर्याय क्रमांक सी तिमोर लेस्ते या तीन देशांच्या दौऱ्यावरती आहेत आपले पंधरावे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. प्रश्न का महत्त्वाचा आहे तर या ठिकाणी हे पहिले भारतीय राष्ट्रपती आहेत जे फिजी आणि तिमोर लेस्टे या दोन देशांना या ठिकाणी for the first time visit करत आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, अलीकडेच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशामध्ये केलेले होते? तर पर्याय क्रमांक ए जपानच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर, त्यांनी या ठिकाणी महात्मा गांधींच्या पुतळ्याचे अनावरण जपान या देशाच्या अंतर्गत केलेले आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये वीज निर्मितीसाठी पवन टर्बाईन विंड टर्बाईन बसवण्यात आलेला आहे? संजय गांधी व्याघ्र प्रकल्प, पन्ना व्याघ्र प्रकल्प, पेरियार व्याघ्र प्रकल्प की मानस व्याघ्र प्रकल्प? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.